मित्रो, माझ्या मागे बघताय विसापूर किल्ल्याच्या मुख्य पायरी मार्गावरचं श्री मारुतीरायाचं चित्र. या मारुतीरायाला Chapetdan maruti असं म्हटलं जातं, कारण बघा या मारुतीरायाचा एक हात असा आक्रमक पवित्र्यात उगारलेला आहे, जेणेकरून तो कुणाला तरी चपेट देतोय. शेपटीचा गुंडा डोक्यावरती आहे, एका हातात गदा आहे आणि पायाजवळ एक छोटीशी शिल्पाकृती आहे. ही एक राक्षसीन आहे, तिला आपण अवदसा देखील म्हणतो. तर तिच्या डोक्यावरती मारुतीरायानं पाय दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या दोन हजार वर्षापूर्वी जे किल्ले निर्माण करण्यात आले सातवाहनांच्या काळात, त्या त्या किल्ल्यांवरती अशा प्रकारच्या चपेटदान मारुतीचं शिल्प आपल्याला दिसतं. अगदी याच्याच बाजूला तुम्ही बघू शकता, या ठिकाणी एक कोरीव लेणं आहे. या कोरीव लेण्यांमध्ये आतमध्ये दोन खोल्या आहेत आणि दोन्ही खोल्यांच्या वरती एका खोलीवरती श्री गणेशाचं शिल्पांकन केलेलं आहे, दुसऱ्या खोलीवरती कमलपुष्प आहे. तर ह्या खोल्या कशासाठी असायच्या किंवा ही Leni का कोरली गेली? सातवाहनांच्या काळात घाट रस्त्यावरती इथून देखरेख ठेवली जायची, तर त्या काळातले जे पहारेकरी असायचे ते या लेण्यांमध्ये थांबायचे. कालांतराने हा किल्ला अनेक राजसत्तांच्या हातात गेला. काही राजसत्तांनी या ठिकाणी दारुगोळा साठवला, काही राजसत्तांनी या ठिकाणी अन्नधान्याचा साठवणूक केली आणि ती Leni आज देखील आपण सुस्थितीत बघतोय. सातवाहनकालीन किल्ल्यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या बघा, या कोरीव पायऱ्या. अशा कोरीव पायऱ्या महाराष्ट्रातली बहुतांशी किल्ल्यावर दिसतात. ते ते किल्ले समजून जायचं की सातवाहनांच्या काळात निर्माण करण्यात आले आणि साधारणतः दोन ते अडीच हजार वर्षापूर्वी या पायऱ्या बनवल्या गेल्यात आणि आज देखील सुस्थितीत आहेत. जी देखील काही या पायऱ्यांची मोडतोड किंवा दुरावस्था झाली ती इंग्रजांच्या काळात झाली, कारण इंग्रजांनी जेव्हा हे सगळे किल्ले जिंकले तेव्हा तोफा लावून, सुरुंग लावून ह्या प्राचीन पायऱ्या उद्ध्वस्त करून टाकल्या, जेणेकरून मराठ्यांनी पुन्हा इथली सत्ता काबीज करू नये. अशा रीतीनं काही प्रमाणात मोडतोड झालेली दिसते आपल्याला या पायऱ्यांची. मात्र ह्या पायऱ्या गेल्या अडीच हजार वर्षांचा इतिहास सांगत आज देखील ताट मानेनं उभ्या असल्या आपल्याला दिसतात. धन्यवाद.